जलसंधारणाचा आदर्श ठरलेला आगळावेगळा वाढदिवस बापर्डे सरपंच संजय हनुमंत लाड यांनी वनराई बंधाऱ्यावर साजरा केला वाढदिवस. देवगड तालुक्यातील बापर्डे गावाचे सरपंच संजय हनुमंत लाड यांनी आपला वाढदिवस एक वेगळ्या आणि सामाजिक जाणीव असलेल्या पद्धतीने साजरा करत गावकऱ्यांसमोर एक आदर्श ठेवला आहे. मुख्यमंत्री समृद्धी अभियान अंतर्गत गावात वनराई बंधारा बांधून त्याच बंधाऱ्यावर वाढदिवस साजरा करून त्यांनी जलसंधारणाबाबत जागरूकता निर्माण केली. या उपक्रमामुळे बापर्डे गावात पाणी साठवण क्षमता वाढण्यास मदत मिळणार असून गावकऱ्यांचा सहभागही मोठ्या प्रमाणात दिसून आला. वैयक्तिक सेलिब्रेशनपासून दूर राहत सामाजिक जबाबदारी सांभाळण्याचा संदेश सरपंचांनी दिला. प्रमुख उपस्थिती. या अनोख्या उपक्रमास समर्थन देण्यासाठी अनेक मान्यवर आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहभागी गावातील ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका, शिक्षक वर्ग, आरोग्य कर्मचारी, बँक कर्मचारी तसेच जिजामाता ग्रामसंघ व आशा ग्रामसंघ या महिला बचत गटांनी सक्रिय सहभाग नोंदवला. या प्रसंगी बोलताना संजय लाड म्हणाले, वाढदिवस साजरा करताना गावासाठी काही करता आलं तर त्याहून मोठा आनंद नाही. जलसंधारण ही काळाची गरज आहे आणि या वनराई बंधाऱ्यामुळे पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढण्यास मदत होईल. यावेळी अधिकारी तेंडुलकर साहेब व खराडे साहेब यांनीही सरपंचांच्या उपक्रमाचे कौतुक करत म्हणाले, आज बापर्डे गावचे सरपंच संजय लाड यांनी ज्या प्रकारे सामाजिक कार्याशी वाढदिवस जोडून आपला वाढदिवस साजरा केला, त्याच्याप्रमाणे प्रत्येक लोकप्रतिनिधीने पुढाकार घेतला तर खरी समृद्धी नक्कीच साध्य होईल. बापर्डे गाव सरपंचांचा हा वाढदिवस सामाजिक जबाबदारी, पर्यावरण संरक्षण आणि जलसंवर्धनाचे महत्त्व अधोरेखित करणारा ठरला.